हाय सगळ्यांना. तर बघा मस्त असं आमच्या गाईला पिल्लू झाले बघा. हे गाईचं पिल्लू आहे आमच्या. छानपैकी बघा किती भारी दिसतंय ते. बघा त्याचे डोळे तर बघा ना तुम्ही किती भारी दिसतात, मस्त मस्त असे. आमच्या हो का ह्या गाईचं पिल्लू आहे ते. ही गाई रात्री वेली. आम्ही रात्री उठलो बघतोय तर ते पिल्लू डायरेक्ट बाहेर चालायला लागलेलं. तर बघा छानपैकी असं या गाईचं पिल्लू किती मस्त वाटतंय बघा. ते आत्ता तिला जरा मोकळं वाटावं म्हणून इकडे बाहेर बांधले. आम्ही तिला इकडे गोठ्यात बांधतो बघा. मस्त असं इकडे पण गुरं आहेत आमची छानपैकी. मी नव्हतं दाखवलं तुम्हाला अजून व्हिडिओमध्ये. नाही तर म्हैस आहे. ही म्हशीचंच रेडको आहे बघा ही पण. ती पण दुसरी म्हैस तयार झाली. मस्त असं चाललंय. आमची चिव तर सकाळी लय खेळत होती बघा ह्याला. बाळ आले बाळ आले करून उड्याच मारायची, पण जवळ काय येत नव्हती त्याच्या. नको म्हणायची ती मला चावतंय. मस्त असं चाललंय. इकडे कोंबडे आहेत. तर आज काय पाऊस उघडलाय आज बघा, जरा ऊन पडलंय थोडंसं. तिकडे शेळ्या आहेत. दुसऱ्या दोन कुठे गेले अजून? मस्त चरायला घा बांधले असतील तिकडे. हो का तिकडे आहेत पलीकडे. छान असं मोकळं पटांगण आहे इकडच्या साईडला बघा आमचं. ही आळूची पान आमची. इथं हे मोसंबीचं झाड आहे बघा. त्याला एक मोसंबी पण आलती ह्या वर्षी, खाल्ली तोडून आपली. तर काय आता आवरलंय काम दुपारचं सगळं, काय निवांत आहे. तर म्हणलं चला तुम्हाला एक नवीन आमच्यात पाहुणा आलेला तो दाखवावाच तुम्हाला, म्हणून मी काढला आपला व्हिडिओ एक छानपैकी. ए पिल्लू बघा कसं बघते बघा बोलवल्यावर. तर बघा कसं वाटलं आमचं पिल्लू. किती वेळा पडले ती, किती वेळा किती पांढरं शुभ्र दिसत होतं बघा त्याच्या अंगावर, सगळी माती मातीच झाली. का ते रिकामं सोडलंय, पण ती काय इथनं हलणाच उठणच ती. ए आता कसं बघते हां. तर बघा चला कसं वाटलं व्हिडिओ, कसं वाटलं आमचं हे पिल्लू ती पण सांगा मला कमेंट करून. चला बाय.